वाडा तालुक्यातील गारगाव मार्गावरील नाल्यावर पुलाची माती खचल्याने भगदाड पडल्याचे समोर आले आहे. यामुळे वाहतूक धोकादायक बनली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पावसाला जोरदार सुरुवात झाली असून अनेक ठिकाणी नदी नाले तुडुंब भरल्याचे दिसते. दरम्यान सतत पडणाऱ्या पावसाने मांडवा ते गारगाव मार्गावरील गारगाव या गावापासून काही अंतरावरच असलेल्या लहान नाल्यावरील पुलाला कडेने माती खचल्याने मोठे भगदाड पडले आहे. यामुळे रस्त्यावरील वाहतूक आता धोकादायक बनली आहे. संबंधित विभागाने तातडीने याची दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. सदरचा मार्ग पुढे पिंजाळ, दाभोण, उंबरपाडा, उज्जैनी, शिलोत्तर, मलवाडा पीक येथे जाण्याचा पर्यायी मार्ग असल्यामुळे रस्त्यावर दुचाकी, चारचाकी वाहन सतत ये जा करत असतात. जर पावसाचा जोर वाढला तर पुलावरील भगदाड अधिकच धोकादायक होऊन रस्ता खचण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
हा रस्ता मांडवा ते गारगाव हा रस्ता आहे. या रस्त्याला अ, जाताना आम्ही बघितलं इथे रस्त्याला भलं मोठं असं भगदाड पडलेले, मोरी आहे, मोरीच्या साईडला मो भले मोठं भगदाड पडलेले आहे. ते का तर मोरी ओळ आहे, ओलाचं पाणी आल्यानंतर ते पाणी मोरी उलटून मोरी उलटून ही त्याच्यावरती गेली ना त्या रस्त्याला ज- काहीतरी अगोदर अं, काम कच्चं असेल किंवा काहीतरी, तर त्या मोरी उलटून गेल्या तर पाणी तिथं मुर मुरून ना तिथला भोगदाड पडलेले, ते आरपार असू शकते अशी आमची शक्यता आहे. पण हा रस्ता भविष्यात अजून पण पावसाला भरपूर दिवस आहेत. ह्या पावसाळ्यामध्ये पावसाचा जोर जास्ती असल्यानंतर हा पाऊस परत त्याच पद्धतीने आला आणि मोरी उलटून गेली तर ह्या रस्ता धुवून जाण्याची शक्यता आहे. ह्या रस्त्याला भरपूर पिंजाळ, दाभोण, कार, मांगरोल ह्या इकडची लोकांची वस्ती, हे लोक इकडनं येणं जाणं करत असतात. नाही, ह्या कसं आहे, भगदाड पडलेला आहे आणि अशा गोष्टी, अशा घटना वारंवार घडत आहेत. पावसाळ्यात बरेचसे ठिकाणी अशा घटना घडतात, कारण पूल वाहून जातो, रस्ते वाहून जातात. तशीच त्याच प्रकारची ही ते घटना घडू नये या जागेवरती, या माझ्या मतदारसंघामध्ये घडू नये, तर प्रशासनाने खरोखर येऊन इथं पाहणी करावी. पाहणी करून याच्यावरती उपाययोजना करून रस्ता चालू ठेवावा.